लोक news marathi, आवाज लोकशाहीचा.
शक्तीपीठ महामार्गासाठी वारंवार दिल्या जाणाऱ्या मोजणी नोटिसा तात्काळ थांबवाव्यात, अन्यथा प्रांत कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन करू, असा इशारा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी बचाव कृती समितीने दिला आहे. कृती समितीचे महेश खराडे आणि सतीश साखळकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने प्रांताधिकारी समीर दिघे यांना निवेदन दिले. गेल्या वर्षभरापासून शेतकऱ्यांना वारंवार नोटीस देऊन नाहक त्रास दिला जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी यापूर्वी लेखी स्वरूपात आपली शेती महामार्गासाठी देणार नसल्याचे स्पष्ट केले असूनही प्रशासनाकडून मोजणी सुरूच असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप आहे. या आंदोलनादरम्यान शेतकरी नेते महेश खराडे यांनी चेतावणी दिली की हा त्रास तात्काळ थांबवला नाही तर सर्व शेतकरी प्रांत कार्यालयासमोर आत्मदहन करतील. याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील.
केलेला आहे आणि तरी सुद्धा जर प्रांताधिकारी वारंवार नोटिसा देत असतील तर आम्ही सामुदायिक आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा, अशा पद्धतीचे निवेदन आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेलं आहे.